मिळतात. महाराज आमचे वडील खूप चांगले होते हो, पण असं असं झालं, संकट आलं, त्याच्यामुळे आमचे वडील वारले. काही म्हणतात माझी आई खूप चांगली होती, पण कोरोनाच्या काळामध्ये माझी आई मरण पावली. काही म्हणतात माझा भाऊ चांगला होता, काही म्हणतात माझा मित्र चांगला होता, काही म्हणतात माझी पत्नी चांगली होती. एक सांगू का महाराज, माणसं तुम्हालाही सोडून गेले, माणसं मलाही सोडून गेले, हे जगात विशेष नाहीये. लक्ष देऊन kirtan ऐका. माणसं तुम्हालाही सोडून गेले, माणसं मलाही सोडून गेले, हे जगाचं विशेष नाहीये. माणसं आजच्या तारखेमध्ये जिवंत आहे हेच मोठं विशेष आहे महाराज, खरं सांगतो तुम्हाला. कारण ज्या विश्व मालकाने हे विश्व निर्माण केलंय, ज्या जगाच्या मालकाने हे जग निर्माण केलंय, त्या विश्व मालकाच्या बापाला सुद्धा या मृत्यू लोकाची यात्रा संपून जावं लागली. महाराज सांगतात, एथ नाही उरो आले अवतार,
नाही उरो आले अवतार,
एथ नाही उरो आले अवतार,
नाही उरो आले अवतार.
एरते पामर जीव किती, जीव किती, एरते पामर जीव किती, जीव किती.
एथ नाही उरो आले अवतार, एरती पामर जीव किती, एरती पामर जीव किती, एरती पामर जीव किती.
एथ नाही उरो आले अवतार, एरते पामर जीव किती. जाणं या निसर्गाचा नियम आहे, जाणं या प्रकृतीचा नियम आहे, राहण्यासाठी कोणीच आलेलं नाहीये. इथं बसणाऱ्या सर्व मंडळीला फक्त माझी एकच विनंती आहे, आपण गजानन दादांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त, त्यांच्या वर्षश्राद्धानिमित्त सर्व मंडळी इथे जमा झालेलो आहोत. बसणाऱ्या मंडळीने फक्त एकच आदर्श घ्या, तुम्ही जीवन असं जगा, जीवन असं जगा की तुम्ही गेल्यानंतर लोकांनी तुमची आठवण केली पाहिजे. बस एवढंच जीवन जगा. मी तर नेहमी सांगत असतो, माणसं किती दिवस जीवन जगले याला महत्व नाही, माणूस जीवन जगला कसं याला खूप महत्व आहे. कबीरा हो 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 कबीरा, कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए. आवाज कमी कर दादा याचा. ऐसी करनी कर चलो जग रोए हम हसे. मी नेहमी कीर्तनातून सांगतो, चारशे वर्ष झाले माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला जाऊन, तरी महाराष्ट्र एवढ्या थाटामाटात जयंती साजरी करतो. याचं कारण काय आहे माहितीये का? तुम्ही जगले किती याला महत्व नाहीये, जीवन जगले किती याला महत्व आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मी आवर्जून कीर्तनामध्ये काही गोष्टी सांगत असतो. माणसं किती चांगले होते, माणसं किती परमार्थिक होते, माणसं किती समाजाची सेवा करत होते, हे समाजाला कळण्यासाठी त्या माणसाला मरावं लागतं, जिवंतपणी कळत नाही. मी दररोज कीर्तनातून एक वाक्य सांगतो, अरे सिंधुताई सपकाळ ही अनाथाची माय होती, सिंधुताई सपकाळ ही अनाथाची माय होती, हे महाराष्ट्राला कळण्यासाठी त्या बिचारीला मरावं लागलं, तेव्हा कळलं ती अनाथाची माय होती म्हणून. महाराज मोबाईलच्या स्टेटसद्वारे कळालं की ती अनाथाची माय होती. जिवंतपणे त्या माय माऊलीचा आश्रम कुठं होता इथं बसणाऱ्या अर्ध्या लोकांना माहित नसेल. तिनं किती गोरगरीब मुलींचा सांभाळ केला हेही माहित नसेल. म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे, जीवन थोडं जगा गड्या हो, पण कार्य एवढं सुंदर करा की तुम्ही गेल्यानंतर तुमच्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळला पाहिजे.
तुका म्हणे जावे सत्कीर्तीने बरवे, सत्कीर्तीने बरवे, सत्कीर्तीने बरवे.
तुका म्हणे जावे सत्कीर्तीने बरवे,
तुका म्हणे जावे सत्कीर्तीने बरवे, सत्कीर्तीने बरवे, सत्कीर्तीने बरवे.
तुका म्हणे जियावे सत्कीर्तीने बरवे. आज एवढे हजारो लोक तुम्ही जे इथं उपस्थित आहात, गजानन दादाचं काय कार्य आहे हे माझ्यापेक्षा तुम्ही लोकांनी जीवनामध्ये अनुभवलेलं आहे, बरोबर आहे का नाही? ज्या व्यक्तीने जीवनभर समाजाची सेवा केली, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जो महात्मा उभा राहिला. एक सांगू का महाराज, चांगल्या माणसाचं जीवनचरित्र जर तुम्ही पाहिलं तर चांगल्या माणसाला आयुष्य जास्त नसतं महाराज. चांगल्या माणसाला आयुष्य, आता चांगला माणूस तुम्हाला जर आवडत असेल तर देवाला का आवडू नये हाही प्रश्न आहे. करोनाच्या काळामध्ये काही गोष्टी पाहायला भेटल्या आपल्याला. हजारोनं लोक मेले महाराज, हजारोनं नाही लाखोनं मेले. हे विकू करोनाच्या काळाचा जर सर्वे तुम्ही केला ना तर हजारोनं नाही लाखोनं लोक मेले. पण माझ्या मनात एक खंत आहे महाराज. तुम्ही म्हणसाल महाराज तुमच्या मनात काय खंत आहे? कोरोनाच्या काळात जे मरायला पाहिजे ते नाही मेले. <laughs> कोरोनाच्या काळामध्ये जे मरायला पाहिजे ते अजिबात मेले नाही. ज्यांनी अख्ख्या गावाला त्रास दिला त्याचा पंचवीस कोर असून सुद्धा त्याला रेमडेसिवीरची गरज नाही पडली हो. <laughs> ज्यांना अख्ख्या गावाला तकलीफ दिली त्याचा पंचवीस पंचवीस कोर होता, त्याला ऑक्सिजनची गरज पडली नाही. आणि ज्या बिचाऱ्याने समाजाची सेवा केली, गोरगरिबाची मदत केली, त्या बिचाऱ्याला फक्त खोकला यायचं निमित्त झालं, सर्दी व्हायचं निमित्त झालं, दवाखान्यात गेला तर परत आलाच नाही महाराज. बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती आहे, लोक त्याच लोकांची पुण्यतिथी साजरी करतात, त्याच लोकांची जयंती साजरी करतात. बसणारे मंडळी एक वाक्य लिहून ठेवा माझं काळजावर तुम्ही. ज्या रक्ताने फक्त जीवनभर स्वतःच्या रक्ताचा विचार केला ना, लक्ष देऊन ऐका वाक्य, ज्या रक्ताने जीवनभर फक्त स्वतःच्या रक्ताचा विचार केला त्या रक्ताचं दुर्भाग्य असं असतं की त्याचं रक्त जिवंतपणे त्याला भाकरी घालत नाही. पण ज्या रक्ताने या महाराष्ट्राचा विचार केलाय, ज्या रक्ताने या देशाचा विचार केला, ते रक्त शरीर रूपाने जरी महाराष्ट्रामध्ये नसल तरी पण महाराष्ट्र त्या रक्ताला विसरत नाही. या महाराष्ट्राचा इतिहास आहे महाराज.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर
दिगंबर
विभूती,
ईश्वर विभूती राहिला त्या कीर्ती.
राहिल्या कीर्ती जगामाझे, आ राहिल्या त्या कीर्ती जगामाझे.
गेले दिगंबर ईश्वर विभूती
रिपीट द्यायचा थोडा थोडा विको सोड.
राहिला त्या कीर्ती.
दिगंबर ईश्वर विभूती,
ईश्वर विभूती
राहिल्या त्या कीर्ती जगामाजी.
राहिल्या
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती राम, राहिल्या त्या कीर्ती
गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. म्हणून जीवन थोडं जगा गड्या हो, पण तुम्ही गेल्यानंतर लोकांनी तुमची आठवण करावी असं तरी जगा. मी बसणाऱ्या मायबापाला विनंती करील, तुमच्यासाठी पुणे जिल्हा रडल एवढं चांगलं जगूच नका तुम्ही. जिल्हा खूप मोठा आहे तुमचा, इकडं पार मुंबईपर्यंत गेला, तिकडं साताऱ्यापर्यंत गेला, तिकडं पार सोलापूरपर्यंत गेला, इकडं नगरपर्यंत गेला, इकडं संग संगमनेरपर्यंत गेला. तुमचा जिल्हा तुमच्यासाठी रडल एवढं चांगलं जगू नका, पण कमीत कमी तुमचा तालुका तुमच्यासाठी रडाव एवढं तर प्रत्येकानं जगलंच पाहिजे. याच्यापेक्षा अजून किती सबसिडी देऊ तुम्हाला? नका का तालुका रडेन, पण कमीत कमी आपलं चिंचवड गाव आपल्यासाठी रडाव एवढं तर चांगलं जगाव. बरं नका का गाव रडेन, कमीत कमी आपले नातेवाईक आपल्यासाठी रडाव, आता याच्यापेक्षा अजून किती खाली येऊ? नका का नातेवाईक रडेन, पण कमीत कमी तुमचे घरचे तुमच्यासाठी रडाव. काही काही एवढे पापी असतात की घरचे देवाला नवस करतात, हे कधी मरल तर बरं होईल. माझ्या ज्ञानोबरायचं जीवन पहा, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन पहा. छत्रपती गेल्यानंतर महाराष्ट्र पोरका झाला यात नवल नाहीये. छत्रपती गेल्यानंतर त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला यातही नवल नाहीये. छत्रपती गेल्यानंतर त्यांच्या मावळ्यांना दुःख झालं यात नवल नाही. महाराष्ट्र पोरका झाला यात नवल नाहीये. माझा रा-, माझ्या राजाचं जीवन एवढं चांगलं होतं, माझ्या राजाचं जगणं एवढं गोड होतं. छत्रपती गेले ही बातमी वाघ्या नावाच्या कुत्र्याला कळाल्यानंतर वाघ्या नावाच्या कुत्र्यानं महाराजासोबत प्राण सोडला, असा इतिहास तुम्ही ऐकताय, बरोबर आहे का नाही? मला माहिती आहे तुमच्याने माझ्यासाठी कुत्रे नाही मरणार, <laughs> एवढं नाही चांगलं जगू शकत, पण तुमच्याने माझ्यासाठी माणसं रडतील प्रत्येकाने, एवढी तरी तयारी प्रत्येकाने केलीच पाहिजे. महाराज तुकोबाराय सांगतात तुम्ही जीवन किती जगले याला महत्व नाही.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, तुका म्हणे का मरणाची सरे, तुका म्हणे का मरणाची सरे, तुका म्हणे एका मरणाची सरे, तुका म्हणे एका मरणाची सरे, तुका म्हणे
जीवन जगत असताना असं जीवन जगा. तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तमची उरे. काय जाणं झालं माझ्या ज्ञानोबरायचं महाराज. अरे ज्ञानोबाराय गेल्यानंतर, ज्ञानोबाराय समाधी अवस्थेमध्ये बसल्यानंतर महाराष्ट्र रडत होता, यात नवल नाहीये. निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, मुक्ताई रडत होती, यात नवल नाहीये. सर्व संत समुदाय रडत होता, यात नवल नाहीये. विश्वाचा मालक सुद्धा माझ्या ज्ञानोबरायच्या जाण्यानं रडत होता. निश्चित एवढं चांगलं जगलं पाहिजेत महाराज. मला एक विनंती करायची तुम्हाला, तुम्हाला मरून सुद्धा जर जिवंत राहायचं असेल तर आजपासून प्रत्येकानं आपल्या जाण्याची तयारी करा. मरून सुद्धा जर जिवंत राहायचं असेल तर प्रत्येकानं आपल्या जाण्याची तयारी करा. अगदी थोडं आयुष्य तुमच्या आणि माझ्याकडे शिल्लक आहे, त्या आयुष्यामध्ये असं काम करा. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. ये दुनिया एक उलझन है, कई दो का कई ठोकर, मुश्किल में संभल जाए उसे इंसान कहते हैं. पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं. दुसऱ्याचं दुःख आपलं दुःख समजा गड्या हो, दुसऱ्याचं सुख आपलं सुख समजा. निश्चित माझ्या जगाच्या मालकाची कृपा तुमच्या जीवनामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे, चार चरणाचा आहे. मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला जगद्गुरु तुकोबाराय यथार्थ सुखाचा पत्ता सांगतात. तुम्ही सर्व जाणकार मंडळी आहात. रात्रंदिवस तुमचा आणि माझा ओढा सुखासाठी आहे. तुम्ही रात्रंदिवस कष्ट करताय, कंपनीत जाताय, उद्योगधंदे करताय, राजकारण करताय, व्यवसाय करता, हे सगळे जे उद्योग तुमचे चालू आहे हे देवासाठी चालू नाही. कशासाठी चालू आहे?
कशासाठी चालू आहे? सुखासाठी. हे नसेल पटलं तर सोपं करून सांगतो. सकाळपासून माझं चौथं kirtan आहे. कितवं kirtan आहे? चौथं आहे बरं, तरी अजून जेवलो नाही मी. मग सकाळपासून हे चौथं kirtan आहे. देवासाठी चालू आहे का पैशासाठी? नाही, बोला बोला, लाजू नका गड्या, मोकळं बोलत चला. असं मोकळं बोललं ना आम्हालाही कळू द्या तुमच्या मनात आमच्याविषयी किती पाप आहे, हे तोंडावाटे बाहेर येऊ द्या. असं लाजू नका. मनात ठेवसाल तर त्याचं विष होईल हो, कळलं पाहिजे कशासाठी चाललंय. मी नाही सांगत, महाराजांचं प्रमाण आहे.
हा सर्व सुखाची आशा जन्म गेला, आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेष्टीला जीव माझा, माया वेष्टीला जीव माझा, हो माझे स्वहित नेनती कोणी, माझे स्वहित नेनती कोणी, सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण फावला, माया वेशीला जीव माझा. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण फावला, माया वेशीला जीव.
रात्रंदिवस तुमच्या आणि माझे प्रयत्न त्याच्यासाठी चालू आहे, पण तुमच्या आणि माझ्या जीवनातलं दुर्भाग्य असं आहे, ज्या वाटेनं तुम्ही प्रयत्न करताय तो सर्व मार्ग दुःखाचा आहे. कशाचा आहे? दुःखाचा आहे. प्रत्येकाला वाटतं सुख पाहिजेत, पाहिजेत तुम्हाला पेढे, पण तुम्ही बाजारात गेले जोड्याच्या. <laughs> बरोबर आहे का नाही? ज्या संसारामध्ये तुम्ही सुखाची अपेक्षा करता, या संसाराचं वर्णन करत असताना महाराज सांगतात दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार आणि दुःखाच्या बाजारामध्ये तुम्ही किती जरी फिरले तरी तुमच्या पदरामध्ये सुख नाही मिळणार महाराज, दुःखच पडेल. मग जीवनामध्ये जर खरं सुख प्राप्त करून घ्यायचं असेल, जीवनामध्ये शाश्वत सुख प्राप्त करून घ्यायचं असेल, कधी न आटणारं सुख जर प्राप्त करून घ्यायचं असेल, मग तुकोबराय मार्गदर्शन करतात अभंगाचं पहिलं चरण.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला एक देव करून घ्यावा,
मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाला जगद्गुरु तुकोबाराय मार्गदर्शन करतात. तुम्हाला जर खरं सुख प्राप्त करून घ्यायचं असेल तर तो जगाचा मालक तुम्ही जीवनामध्ये आपलंसं करा. संसारातल्या कोणत्याही गोष्टीला जर तुम्ही आपलंसं मानसाल, संसारामधून सुख नाहीये महाराज. संसारातलं सुख कुठपर्यंत आहे? आपल्या अंगावर कितीही चांगला कुर्ता असू द्या, दुसऱ्याचं पाहिलं की आपल्याला दुःख होणारच महाराज. आपली गाडी किती व्ही I P असू द्या, आपण दुसऱ्याची पाहिली की आपल्याला त्रास होणार म्हणजे होणार. आपला मोबाईल दोन लाखाचा असू द्या, पण दुसऱ्याचा अडीच लाखाचा पाहिला. संसारातलं गणित असं आहे. म्हणून संसार करत असताना शास्त्रकार सांगतात, आपल्यापेक्षा छोट्या माणसाकडे पाहून जगा, म्हणजे जीवनामध्ये दुःख होणार नाही. ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे, स्विफ्ट गाडी, त्यानं इनोव्हावाल्याकडे बघायचं नाही, त्यानं टू व्हीलरवाल्याकडे बघायचं. अरे आपण तर फोर व्हीलर मध्ये बसून आलो, हे टू व्हीलरवरच आलं. पण स्विफ्टवाल्यानं जर का फॉर्च्युनरवाल्याकडे बघितलं की त्याचा कार्यक्रम लागणार म्हणजे लागणार. मी कधी कधी प्रवासामध्ये यूट्यूब पाहत असताना परवा दिवशी मी त्या नीता अंबानीचं चरित्र पाहिलं. ती बिचारी एका टायमाला साडेतीन लाखाचा चहा घेते. आता काय त्याच्या हात माहीत नाही गुरुजी, पण पिते असं म्हणतात बरं लोक. आता आपल्या बाया एका पत्तीत चार वेळेस उकळतात. आता ती साडेतीन लाखाचं पिती, तिचं ऐश्वर आहे, तिच्याकडे साडेतीनशे कोटी रुपयाचा मोबाईल आहे असं म्हणतात. एकदा एक साडी घातली की परत घालत नाही. आता तिचा जर तुम्ही विचार करसाल तर तुम्हाला उद्या फाशी घे नाही.
<laughs> त्याच्यामुळे संसारामध्ये आपल्यापेक्षा मोठ्या माणसाचा विचार करायचा नाही. संसारामध्ये आपल्या अहो, थांबा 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 अहो थांबा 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 आपल्यापेक्षा मोठ्या माणसाचा विचार संसारामध्ये करू नका, आपल्यापेक्षा छोट्याचा करा. आणि विश्वामध्ये जर खरा आनंद प्राप्त करून घ्यायचा असेल तर तो जगाचा मालक आपला करा. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. त्या विश्व मालकाने तुम्हाला आपलंस करण्यासाठी जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गायन गुण तयाचे. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडसी नारायण नासे जीव पण. ज्या विश्व मालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घातलंय त्या विश्व मालकाला जीवनामध्ये आपलंसं करा. आणि त्याला जर नाही आपलंसं केलं, संसारातल्या जर गोष्टीला तुम्ही माझं म्हणले तर महाराज सांगतात,
ए रती माईके दुःखाची जनिती, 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 ए रती माईके दुःखाची जनिती. नाही आदी अंती अवसाना, नाही आदी अंती अवसाना, नाही आदी अंती अवसाना, नाही आदी अंती अवसाना.
हे रती माईके दुःखाची जनती, हे रती माईके दुःखाची जनती,
हे रती माईके दुःखाची जनती.